इच्छाशक्ती प्रबळ असली की माणूस अशक्य ते शक्य करू शकतो. एका पायाने अपंग असूनही अकोले तालुक्यातील बितनगड, भैरवगड, कलाडगड आणि सरासरी पाच हजार फूट उंच असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील त्रिकूट अर्थात अलंग, मदन, कुलंग हे गड, तर राज्यातील रायगड, सिंहगड असा नव्याण्णव किल्ल्यांच्या प्रवासानंतर शंभरावा गड अकोले तालुक्यातील गुहिरे येथील अत्यंत अवघड असा पावरगडाची चढाई यशस्वी करीत शंभरावा गड सर करीत नवा विक्रम दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांनी प्रस्थापित केला. अकोले पंचायत समितीत लिपिक असणाऱ्या केशव भांगरे या दुर्गप्रेमींचा गडकिल्ल्यांच्या सफरींचा प्रवास थक्क करणार आहे. तालुक्यातील खिरवेरे येथे इयत्ता सहावीत असताना शाळेची सहल पट्टा किल्ल्याला गेली. त्यात दिव्यांग असल्याच्या कारणाने सहभागी होऊ दिले नाही ही खंत मनात होती. म्हणून त्याच आठवड्यात घरच्यांना कळू न देता वयाच्या अकराव्या वर्षीच वर्गातील बालसवंगड्यांना घेऊन पट्टा किल्ला सर केला. आज चव्वेचाळीस वर्षाचे असणारे भांगरे यांनी गिर्यारोहणाचा आपला छंद जोपासला आहे.
ही सुरुवात ही इयत्ता पहिलीपासून झाली. माझा पहिला गड बित्तनगड, यालाच आपण विश्राम विश्रामगड म्हणतो. या गडापासून मी सुरुवात केली इयत्ता पहिल्या पहिला असताना. आणि त्याच्यानंतर शैक्षणिक वर्ष माझं जेव्हा आठवीला र राजूर सर्वोदय विद्या मंदिर झा मध्ये झाले, तेव्हापासून खरं गड किल्ल्यांची अजून सुरुवात झाली. तेव्हा पण दिव्यांग कारणाने मला सहलीला घेत नव्हते, पण सरांना मी विनंती केली, म्हणलं सर मी याच्या आधी गड मला सहलीला न नेल्यापासून मी स्वतः गड केलेले, तर मला प्लीज या गडेला या टायमाच्या सहलीला मला घेऊन चला. तेव्हा सर मला तयार झाले आणि मी रायगड केलं एक त्या काळामध्ये. मग तिकडून शिव माझ्या शिवाचं दर्शन झाल्यापासून मला अजून आवड निर्माण झाली. तर आजपर्यंत माझ्यावाले नव्याण्णव किल्ले पूर्ण झालेले आहेत. आता हे माझं शतक आहे.
सोबत अ, बरेच किल्ले केलेले आहेत मी, अ, दहा ते पंधरा किल्ले झाले असतील अंदाजे. तर अ, आज त्यांचा शंभरावा किल्ला आहे. खूप अ, आनंद वाटला, अभिमान वाटला आणि या क्षणाचे सोहळ्याचे आम्ही साक्षीदार झालो याचं पण अ, मनस्वी आनंद झाला. आणि यांनी गड किल्ल्याची ही जी त्यांचं शतक चाललंय असंच हळूहळू पुढे अ, सुरू ठेवावं अशी मी त्यांना अ, अपेक्षा व्यक्त करतो. बस बस.
नेहमीच निसर्गात भटकंती करणाऱ्या या अवलियाने आतापर्यंत शंभर गड किल्ल्यांची यशस्वी चढाई केली आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वात अवघड हरिहरगड तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे तर त्याने दहा वेळा सर केले आहे. उभ्या चढणीचा आजोबागड, रतनगड हे दोनदा तर तालुक्यातील अठरा गड किल्ले त्याने सर केलेत. यामध्ये हरिश्चंद्रगड, कुंजीरगड, कोंबड किल्ला, घनचक्कर, कोकणकडा, पाबरगड, आडगड, कलाडगड, बितनगड तर राज्यातील रायगड, सिंहगड, शिवनेरी, सज्जनगड, पन्हाळगड, अंजनी पर्वत, सापुतारा आदींचा समावेश आहे.
शंभरावा गड स सर करते. सरांचा मला पण खूप अभिमान वाटतो आणि मला पण छान वाटतं. त्यांच्यापासून मला पण प्रेरणा मिळाली. त्यांच्यामुळं मला फिरायला पण एक असं एक आनंद वेगळाच असं वाटतो.
जय शिवराय सर्वांना. तर माझा हा शंभरावा गड आहे, हा माझ्यासाठी खूप प्रेरणादायी देणारा आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये माझ्यासाठी खूप म्हणजे खूप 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 प्रेरणादायी आहे. आज माझ्यासाठी हा गड म्हणजे माझ्या अकोले तालुक्यातले सर्व किल्ले मी या गडावर पूर्ण केलेले आहेत. आता यावर यानंतरची माझी मोहीम ही बाहेर राज्यात असणार आहे आणि सोपे गड असणार आहे. आणि या गडापासून मला अजून अशी एक प्रेरणा मिळेल का मी दिव्यांग असून दिव्यांग असून सुद्धा एक मला सल्ला न नेल्यामुळं मी आज सर्वांना मी एक सांगू शकतो का मी काय करू शकतो. जय शिवराय.
भांगरे सरांचं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांनी मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मला माझ्या मित्रांनी सांगितलं की केशव भांगरे हे आहेत, हे कायम गडकिल्ले फिरतात, तर त्यांच्याबरोबर तुमच्या मुलाला पाठवत जा म्हणून. पण मग मी नंतर सरांशी चर्चा करून त्यांनीच मला मोटिवेट करून माझ्या मुलाला अवघड किल्ले कसे सर करायचे ते सांगितलं आणि त्यांच्याच यांनी मोटिवेशनमुळं तो त्यांनी आता अवघड किल्ले सर केलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यापासून खरंच प्रेरणा घेण्यासारखी आहे. एक दिव्यांगावर ते स्वतःच्या दिव्यांगावर मात करून त्यांनी हे सर्व गड किल्ले सर केलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीचाही सहभाग आहे, कारण तेच त्या-, त्यांनी त्यांना पाठवलं नसतं त्यांनी गड किल्ले सर केले नसते. त्याच्यामुळे त्यांचंही कौतुक करण्यासारखंच आहे.
दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांच्या या नवा विक्रम प्रस्थापित करण्याच्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अकोले तालुक्यातील काही विद्यार्थी, शिक्षक, वकील, नोकरदार व भांगरे यांचे हितचिंतक हेही सहभागी झाले होते. हा विक्रम आपल्या नजरेत सेव्ह करण्यासाठी आणि गिर्यारोहणाचा आनंद घेण्यासाठी सहभागी झालेला प्रत्येक जण हा क्षण विलक्षण असल्याचा अनुभव सांगत होता. पाबरगड चढताना काही ठिकाणचे टप्पे हे धडकी भरवणारे होते, पण भांगरेंच्या जिद्दीपुढे सर्व मात्र ठेंगणे होते. काही जण पुन्हा परतण्याच्या मार्गावर होते, पण भांगरेंची जिद्द पाहून त्यांचीही ऊर्जा वाढली आणि त्यांनीही हा गड सर केला.
पाबरगड अत्यंत कठीण आहे. काही ठिकाणचे टप्पे खरोखर अक्षरशः धडकी भरवणारे आहेत. परंतु गिर्यारोहक केशव भांगरे यांची जिद्द आणि चिकाटी पाहता त्यांच्या या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने सलामच केला पाहिजे.
आमच्या सरांनी आम्हाला संदेश दिला की पावागडावर जायचंय. त्यावेळेस असं वाटलं की गड कसा असन, त्याच्याविषयी असं उत्सुकता निर्माण झाली. त्याच्यामुळे मी असे नेटवर काय फोटो बघितले पावागडाविषयी, असं तसं त्याची उंची मापली. नंतरून सरांनी यांच्याविषयी माहिती सांगितली की हे नव्याण्णव किल्ले चढले, गड चढले, हा शंभरावा आहे, तर कस काय चढले असतील ते, म्हणजे असं वाटलं. आणि आपण कळसुबाई वाट चढवली नव्हती, हे शंभरावा किल्ला चढलं चढ राहिले बस.
शाळेत आलो, सरांनी आम आमच्याकडून विचारले की कुठं कुठं जायचं. मग आम्ही सरांनी आमच्यासाठी गाडी केली, आम्ही खाली आलो. त्यानंतर मग सर म्हणले, मग अशी जंगल सफारी वेगळंच वाटलं थोडं. आता वरतीपर्यंत पोहोचला, अजून वरती जायचं आहे.
हे एका पायाने अपंग आहेत. त्यांनी आतापर्यंत शंभर गड, म्हणजे हा आज त्यांच्यावाला शंभरावा ट्रेक आहे. तर मी मला ज्यावेळेस कळलं त्यांचा शंभरावा ट्रेक आहे, तर मी त्यांना सांगितलं मला शंभरावा ट्रेकला मला तुमच्याबरोबर यायचं आहे. तर त्यांनी आतापर्यंत सर्व महाराष्ट्रातील बाहेर महाराष्ट्राचे जे लांब असलेले आपल्या तालुक्यापासून दूर असलेले गड सगळं सर केलेले आहेत. तर त्यांनी शेवटला हा गड ठेवलेला आहे. म्हणजे बघा त्यांचा दूरदर्शीपणा, का त्यांना शतकाचा गड आपल्या तालुक्यातला असावा, म्हणजे स्वतःच्या भूमीबद्दल त्यांना असलेली आत्मीयता याच्यातून सिद्ध होते. आणि केशव भांगरे यांनी शंभर गड जे पार केलेत, हे म्हणजे हे चांगले धट्टे कट्टे जे आहेत त्यांच्यासाठी एक प्रेरणाच आहे.
अ, केशव भांगरे यांची शतकी अ, घोडदौड या ठिकाणी आहे आणि त्यांच्यामध्ये आम्ही सहभागी झालो. पावारगडावरनं आजूबाजूचा जो परिसर आहे इतका उंच आहे हा प- किल्ला आणि मध्यवर्ती असल्यामुळे आजूबाजूचा परिसर हा खूप सुंदर दिसतो. त्यामध्ये रतनगड असेल, अ, कात्राबाईची अ, डोंगर असेल, अ, विश्रामगड असेल, त्यानंतर चेमदेवचा डोंगर असेल, अ, कळसुबाई शिखर असेल, अलंग, कुलंग, मदन हे गड आहेत. त्यानंतर इकडनं अ, शिरपुंजाचा भैरोबा असेल, असे आसपासचे प- परिसर म्हणजे मुळा आणि प्रवारा ह्या दोन्ही टप्प्यातून आपण या ठिकाणी वरतून पाहू शकतो. अशा प्रकारचा सुंदर गड हा या ठिकाणी आहे. आणि लोकेशन म्हणजे त्या ठिकाणी येताना सुद्धा खूप सुंदर वाटतं. अ, खूप झाडी बिडी आहे आणि अ, यायला सुद्धा मजा वाटेल अशा प्रकारचा हा गड आहे.
इथूनच तर ब्रिटिशकालीन जो विल्सन डॅम आहे, त्याला आपण भंडारदरा डॅम म्हणतो, त्याचं विलोपनीय अशा प्रकारचं नजारा ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्याचा जो अथांग जलाशय आहे कुठपर्यंत पोहोचलेला आहे त्याचा सुद्धा आपल्याला त्याचं म्हणजे आपल्याला नजारा त्या ठिकाणी दिसतो. सुंदर अशा प्रकारचं जलाशय आहे, आपण आपल्या डोळ्यामध्ये ते भरून घेऊ शकतो, अशा प्रकारचं विलोभनीय दृश्य त्या ठिकाणी दिसतं.
गिर्यारोहक केशव भांगरे यांनी आज शतकवीर गड किल्ला हा साजरा केलेला आहे. निश्चितपणे दिव्यांग असूनही आपल्याला एक प्रेरणा आणि वारसा आणि वसा आपण कसा जपला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांचे संरक्षण केलं, त्याचबरोबर अतिशय महत्त्व असं त्याला प्राप्त करून दिलं. त्याचाच वारसा आणि वसा हा केशव भांगरे सर हे पुढे नेत आहेत आणि समाजाला की स्वतः दिव्यांग असूनही शंभर शतक गड किल्ले सर करणं एवढं सोपं नाही, मात्र आपल्या दिव्यांगावर त्यांनी मात करून शतकवीर त्यांनी साजरी केलेली आहे की खरोखर आम्हासारख्या आम्हासारख्या पर्यटकांना एक प्रेरणा आहे आणि एक मार्गदर्शन आणि प्रोत्साहन आहे की दिव्यांग केशव भांगरेंनी जे काही शतकवीर साजरी केलेली आहे त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सर्वांना मी विनंती करेल की आपण सक्षम आहोत, आपल्याला चांगले हात आहेत, चांगले पाय आहेत, आपले सगळे अवयव चांगले असूनही आपण गड किल्ल्यांकडे दुर्लक्ष करतो आणि दिव्यांग केशव भांगरे यांनी आपल्याला एक वारसा पुढे आणलेला आहे की आपण गड किल्ल्यांचं संवर्धन करावं, हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
गुहिरे गावापासून सुरू झालेली पावरगडची वाट झाडी झुडपी जंगलातून डोंगर कपारीतून चढ उताराने पाऊल वाटेने जाते. या गडावर आपण तेरुंगण मार्गे देखील येऊ शकतो. गडावर अनेक जुनी पाण्याची टाकी आहेत. गडावरून ब्रिटिशकालीन भंडारदरा धरणाचा नजारा काही औरच आहे. गडाच्या मागच्या बाजूला एक खिंड देखील आहे. गडावर पोहोचल्यानंतर दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांचा आनंद गगनात मावत नव्हता. भैरवनाथाचे पुढे डोके टेकत दर्शन घेताना त्यांना आनंदाश्रू आवरेनात. दिव्यांग केशव भांगरे यांनी शंभरावा गड चढ केल्यानंतर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व निसर्गप्रेमी व दुर्गप्रेमींनी यावेळी आनंदोत्सव साजरा केला. दिव्यांग केशव भांगरे यांचं एक स्वप्न पावरगड चढ करून पूर्णत्वास गेल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्यांची अर्धांगिनी इला देखील आनंदाश्रू आवरेनात. त्यांचा मित्रपरिवारही मोठ्या आनंदात यावेळी हा उत्सव साजरा करत होता.
जय शिवराय सर्वांना. तर माझा हा शंभरावा गड आहे, हा माझ्यासाठी खूप प्रेरणादायी देणारा आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये माझ्यासाठी खूप म्हणजे खूप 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 प्रेरणादायी आहे. आज माझ्यासाठी हा गड म्हणजे माझ्या अकोले तालुक्यातले सर्व किल्ले मी या गडावर पूर्ण केलेले आहेत. आता यावर यानंतरची माझी मोहीम ही बाहेर राज्यात असणार आहे आणि सोपे गड असणार आहे. आणि या गडापासून मला अजून अशी एक प्रेरणा मिळेल का मी दिव्यांग असून दिव्यांग असून सुद्धा एक मला सल्ला न नेल्यामुळं मी आज सर्वांना मी एक सांगू शकतो का मी काय करू शकतो. जय शिवराय. गड किल्ले सर करता असताना मला पाच किल्ल्यांवर खूप प्रॉब्लेम आले. तर पहिला हा आहे पिंपळगाव नाकिंदा किल्ला, हा टेळणीचा किल्ला आहे. या किल्ल्यावर माझ्यावर <clears throat> मधमाशीने अटॅक केला होता, पण मी मी खूप म्हणजे सेफ होतो आणि मी व्यवस्थित आलो, गडाच्या पायथ्याला आलो आणि माझे जे सहकारी होते आणि त्यांच्यामुळे म्हणजे त्यांना पण कोणत्याही इजा झालेली नाही. त्यानंतर दुसरा प्रसंग हा माझा रतनगडवरला. रतनगडावर म्हणजे मला एक सांगूच वाटतं मित्रांना, पूर्ण नियोजन करूनच गडावर जावं, गडाची माहिती घ्यावं. गडावर म्हणजे शक्यतो जर गडाची माहिती नसेल तर एखादा गावातला स्थानिक माणूस असतो त्याची सोबत घेऊनच गा गड पूर्ण करावे. कारण माझे जे नाशिकचे काही मित्र आले होते, मी जेव्हा I T आयला असताना, तर ते मुलं ना साडेबारा वाजता माझ्याकडे आले आणि मला म्हणतात सर आपल्याला रतनगडला जायचे. त्यांना म्हणलं जाऊन आपण रिटर्न येऊ शकत नाही. तर म्हणलं प्लीज माझी एक विनंती, आपण माघार घेऊया, तुम्हाला परत नेईल. म्हणलं नाही नाही म्हणून आहो सर आम्ही एवढं लांबून आलोय आणि मला यायचंच नाही. तर अक्षरशः आम्ही त्या गडाच्या रतनगडाच्या जो विवर आहे त्या विवराच्या ठिकाणी रात्री साडेसात वाजता होतो. तर परतीच्या मार्गाला तेव्हा लवकर अंधार पडायचा. तर जेव्हा आम्ही बाहेर निघालो कल्याण दरवाजातून खाली, तर पूर्ण काळोखा झाला होता. सर मला म्हणलं सर आता काय करायचं? म्हणलं बघ, तेव्हा फक्त एकच मोबाईल चालायचा नोकिया, नोकियाचा, आणि तो फक्त नोकिया मला त्या गड किल्ल्यावरच फक्त रेंज होती. तर मी आम्ही जे माझे माझे मित्र आले होते तर त्यांनी सर्व गाड्या भंडाऱ्यामध्ये लावल्या होत्या आणि होडीचा प्रवास त्यांना दाखवून मी रिटर्न झालो. पण हे काय ऐकत नव्हते. पण त्या टायमाला असं झालं तर गडावर मी आवाज यायला लागलो गाव लोकांना. तर त्यातले काही लोकांनी आवाज ऐकला, अरे म्हणे कोणतरी फसलेले, कोणतरी काहीतरी झालेले म्हणा. तर मग स्थानिक लोकांनी थोडी करून टेंबे करून, त्या काळात टेंबे होते म्हणजे टॉर्च काय कमी होत्या, ते लोक टेंबा करून आले. तर आम्ही अक्षरशः म्हणलं हे कोण येतो, आम्ही घाबरलो आणि त्या गडाच्या गडाच्या एका साईडला लपून बसलो. म्हणलं नक्की कोण येतो असं, कारण टेंबी का हा प्रकार आपल्याला कधी पाहायला पाहायला भेटलं नव्हतं. मग ते मला त्यांचा आवाज दिला, म्हणलं इकडं कोणी आहे का? म्हणलं हो सर आम्ही आहे. तर म्हणे काय रे तू तू काय पडला का असंच चालतो? म्हणलं सर मी अपंग आहे म्हणा. तर म्हणलं कशाला आवाज दिला म्हणून तुम्ही? म्हणलं सर आम्हाला गावात जायचे रतनवाडी गावामध्ये. तर म्हणलं आम्हाला रस्ता सुचना काय सुचना. म्हणलं ओके. तर मला म्हणलं तुमची जेवणाची सोय आम्ही करतो म्हणा.
आणि म्हणत तुम्ही अपंग आहात हे तर तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला खाली घेऊन जातो. म्हणलं नाही हो काका, म्हणलं मी अपंगच आहे, म्हणलं मी व्यवस्थित चालतो, काही प्रॉब्लेम नाही. तो अक्षरशः रात मी त्या लोकांना रिटर्न पाठवलं आणि गडावर मी विश्रांती करून दुसऱ्या दिवशी मी गडाच्या पायथ्याला आलो. तर काही स्थानिक लोकांनी म्हणे हेच लोक म्हणजे फसले होते, तर मला म्हणे तुम्ही गड किल्ले करता म्हणे. म्हणलं नाही, माझा हा पाचवा पाचवी वेळ आहे माझ्या रतनगडला, याआधी मला असा प्रॉब्लेम नाही आले, पण मित्र उशीर आल्यामुळे काय परिणाम होतात किंवा कोणत्या संकटाला तोंड द्यावं लागतं हे खास मी मित्रांना मी सांगू शकतो. तुम्ही असे गड किल्ले करताना माहिती घेऊनच, अभ्यास करूनच मगच प्रेरणा तुम्ही गडावर जा, असा माझा एक सल्ला आहे सर्वांना. जय शिवराय. तसं गडांचं मी दीडशे टक्के करणार, पण मग आता सर्व सोपे किल्ले आहेत, त्यामुळं मला इकडे पुढे काय असा प्रॉब्लेम येणार नाही, कारण मी महाराष्ट्रामध्ये माझ्यावाल्या काही संघटना आहेत, कारण मी त्या संघटनेमध्ये काम करतोय. उदाहरणार्थ मला ज्या संघटनेने मदत केली मी त्यांचे नाव इच्छित घेऊ शकतोय. त्यातले पहिले शिवऊर्जा प्रतिष्ठान औरंगाबाद ही खास अपंगासाठी संस्था आहे, कधी गडकिल्ले मोहीम पूर्ण करते. तर याच्यामध्ये मी काम करत असताना मागील वर्षी महाराष्ट्रातील जवळजवळ एकशे अकरा अपंग मुलांना मी कळसुबाईला घेऊन आणि खाली उतरून आणलं आणि त्याचीच नोंद इंडिया बुक, गिनीज बुक यामध्ये झालेली आहे. आता यानंतर मला अजूनही काही मुलांसाठी जे आमचे अपंग आहेत, असे आमच्या अपंगामध्ये खूप ऊर्जा असते. मी एक सांगू शकतो, माझ्यापासून बरोच मुलांनी ऊर्जा घेतलेली आहे आणि मुलं म्हणतात सर मला फक्त तुम्हाला कळसुबाईला भेटायला यायचे. तर मी म्हणलं नाही मित्रांनो, तुम्ही सांगितल्यानुसार तुम्ही हे केलं का, सहा महिने त्यांनी प्रॅक्टिस केली आणि सहा महिने प्रॅक्टिस केल्यानंतर ती कळसुबाईला कधी चढून, तर कळसुबाई शिखरावर मला जेव्हा त्या मुलांना घेऊन जायचं होतं तर ते म्हणलं हे गड बघून का चढणार नाही, पण त्यांना म्हणलं बघा आपल्या तर सर्व प्रकारचा अपंगाचा जो प्रकार आहे सर्वांचा वेगळा वेगळा आहे, तुम्हाला माहिती नसेल तर याच्यामध्ये म्हणलं अकरा अंधे, तुम्हाला जरी चष्मा वाट घातलेला दिसतात पण हे पूर्ण अंधे, त्यांना शंभर टक्के म्हणजे दिव्यांग म्हणजे अंध आहेत, त्यांना काही दिसत नाही. जरी असे चढू शकतात आपण का चढू शकत नाही? तर तुम्हाला एक आश्चर्य म्हणजे धक्का बसेल का सर्व अपंग कळसुबाईला विना अपघात विना खर्चटलेला सर्वांनी पूर्ण केला आणि जेव्हा गडावरून खाली आल्यानंतर अक्षरशः पाय पडायला लागले. पहिल्यांदा ऊर्जा सांगायचं तर माझ्या आई वडिलांपासून, त्याच्यानंतर मी जेव्हा मी अभ्यास करायचो शिवरायांचा, तर मी जेव्हा अभ्यास करायचो किंवा मला जर सर शिकवायचे शिवाजी महाराजांच्या विषयी, तर मला असे स्वप्न पडायचं का बुवा शिवाजी महाराज विश्रामगड आले तर विश्रामगड मी का जाऊ शकत नाही म्हणलं. मग मी मला याच्यातून खूप प्रेरणा भेटली. आता उदाहरणार्थ विश्रामगड एक काळ असा होता का त्याच्यावर काहीच नव्हतं, फक्त गड होता. त्या गडावर मी जेव्हा मी गडावर गेलो तर मग मला तिथून एक वेगळीच ऊर्जा भेटली आणि ती ऊर्जा मला कधीच कमी पडली नाही. मी महाराष्ट्रामध्ये जवळ फिरणार का शिवाजीचं नाव मला एक टॉनिकच म्हणायचं सरकार, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं का मला कोणत्याही प्रकारचा थकवा लागत नाही, काय नाही. आज माझा जवळ शंभराचा किल्ला आहे तरी पण मला काही वाटलं नाही, फक्त हा जागीच किल्ला असल्यामुळे पायामध्ये कुठं तर थोडेफार गोळे येत होते, पण काही प्रॉब्लेम नाही, मी उद्या पुन्हा सेफ असणार आहे.
तर मी मी मा मी जेव्हा गडकिल्ले केले, माझ्या ग्रुपमधले एक दोन मुलं म्हणजे डेथ झालेले. तर मला मला एकच सांगूशी वाटतं, गडकिल्ले करत असताना अभ्यास करूनच आणि आई आपल्या आईवडिलांना विचारूनच पुढे एक तर पाऊल उचलायचं असतं किंवा गडावर जायचं असतंय. कारण काय, मी यापूर्वी सातारा सातारा जिल्ह्यामध्ये गडावर गेलो होतो, तिकडे माझे देखील माझे दोन मित्र गेले. कारण हे मुलं आहेत ना, हे आताचे जे यंग मुलं आहेत ते कोणतेही म्हणजे जोशमध्ये कुठे चढतात, उड्या मारतात, कुठे बघत नाही, काय नाही. म्हणजे असे असं मला एक सांगूशी वाटतं प्रत्येक गिर्यारोहकांना, तुम्ही नक्कीच गड किल्ले करा. गडकिल्ल्यांना तर खूप आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगू शकतो, मी कधी आजारी पडत नाही. याला कारण म्हणजे मी गड किल्ले दर महिन्याला एक किल्ला दोन किल्ले माझे हे महाराष्ट्रात ठरलेले असतात आणि मी करतो. आता कामाच्या सध्या व्यापामुळे मी काही गड किल्ले आता थोडे प्रमाण कमी केले, पण मी महिन्याला एक किल्ला या दोन महिने दोन दोन किल्ले माझे ठरलेले असतात. तर जे आता इकडून पुढे जी गिर्यारोहक आहे हे सर्व आता गडाकडे वळलेले आहेत. कारण काय, माझ्यामुळेच नाही तर आता त्यांना शिव शिवाजी महाराज विषयी त्यांना खूप ऊर्जा मिळू राहिली. आणि बरेच आता तुम्हाला एक अजून सांगू शकतो, गडकिल्ले गडकिल्ले करताना जे गिर्यारोहक आहेत त्यांनी पूर्ण अभ्यास करून आता युट्यूबला सर्व सोय झालेली आहे, गड कसा आहे, फक्त रील व कोणी जाऊ नये. कारण आता मध्ये हरिश्चंद्रगड जे घटना घडली का ती रील रीलच्या माध्यमातून झाली. त्यांनी रील पाहिली, शॉर्टकटमध्ये बनवले काही काही सेकंदाची, आणि मुलाला वाटलं हरिश्चंद्रगड खूप चांगलं आहे. ते मुलं अक्षरशः निघाली, कोणताही त्यांनी गाईड नाही घेतला, काहीच नाही, ते निघाले आणि ती चुकार रस्ता पूर्ण भरकटले. तर त्या गडावर माझे भरपूर मित्र आहेत, त्यांनी सांगितलं सर म्हणे हे मुलं आहे ना पावसामध्ये पूर्ण भिजून गेले, अक्षरशः थरथर वाजत होते आणि याच्यामुळेच त्या मुलाचा जीव गेलेला आहे, एवढं मी सांगू शकतो. आणि यापुढे सर्वांनी काळजी घ्यावा, गडकिल्ला पावसामध्ये काही जाऊ नये, घ्यायचा जायचं असेल तर एक स्थानिक गाईड घ्यावा, नाही तर पूर्ण अभ्यास करून ज्या असं काही संस्था आहेत गडकिल्ल्या संस्था त्यांच्यासोबतच गडकिल्ले करावे. म्हणजे आपल्या मुलांनी काय करावं, कधी असे म्हणजे म्हणजे अभ्यास न करता गडावर कधी जाऊ नये. आणि जर तुम्हाला मी महाराष्ट्रातले अकोले तालुक्यातले सर्वच गड सर केलेत, कोणाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी गडविषयी सर्व माहिती देऊ शकतो, गाईड देऊ शकतो, माहिती देऊ शकतोय. तर कोणी असेल तर नक्कीच त्यांनी मला संपर्क साधा. जय शिवराय. तसे पाहायला जावं तर मी जेवढे ग गडकिल्ले बाहेर फिरलो म्हणजे बाहेर जिल्ह्यातले, तर मी तुम्हाला सांगतो आपल्या इकडे कसे आपल्या अकोले तालुक्यातले किंवा नगर जिल्ह्यातले किल्ले नाहीपेक्षा चांगल्या स्थितीत आहेत. पण मला आपल्या इकडं सांगायची इच्छा वाटतो फक्त अं, पिंपळगाव नाकिंदा हा किल्ला आहे, तो आग्या मोळाच्या इलाक्यात आहे. म्हणजे त्या गडावर बरेच गिर्यारोहक जात नाहीत. तर मला शासनाला एकच सांगूच वाटतंय, त्या गड किल्ल्यावर जे आहेत मधमाशा, का ते काहीतरी करून त्यांना पाठवलं पाहिजे, कारण तो गड खूप चांगला टेळणीचा किल्ला आहे. आणि त्यानंतर दुसरा एक आमचा भैरवगड आहे कोथळ्याचा, का तिथं पण गड गडावर कोणत्याही प्रकारची सावली नाही. तर गड किल्ल्यावर त्या गड किल्ल्यावर लोकांना जेणेकरून विश्रांती भेटेल किंवा सावली भेटेल, ती एक इच्छा व्यक्त करू शकतो. बाकीचे स्थिती गड खूप चांगली आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
सुविधांचं कसं आहे?
सुविधा सुविधा गडावर काहीच नाही आपल्या इकडं. जर सुविधा भेटली तर पायथ्यालाच भेटते, कारण गड किल्ल्यावर जे आपले शिवप्रेमी आहेत गडावर जेव्हा जातात तर पाण्यामध्ये पाय घालून बसतात, तर हे असं केलं नाही पाहिजे. तर प्रत्येक शिवप्रेमींना मला एक विनंती आहे की आपले जे गड किल्ले आहेत तेच आपले जीवन आहे, ते पाणीच आपलं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे नाही गडावर पाणी भेटलं तर आपण ते पाणी पिऊ शकतो. तर प्लीज सर्व गिर्यारोहकांना माझी एक मना मनापासून विनंती आहे का जे गडावर पाणी आहे तेच आपलं अमृत आहे. त्याच्यात पाय घालून किंवा त्याच्यात तोंड धुणे किंवा या अशा गोष्टी करू नये. जर काही करता असेल तर गडातून पाणी घेऊन साईडला देऊन, म्हणजे काही अंतरावर जाऊन तुम्ही हा तोंड देऊ शकतात. बस.
गिर्यारोहक जे आहेत आपल्याकडे आकर्षित व्हावे, आपल्या तालुक्यात यावेत, त्याच्यानंतर हे गड किल्ल्यांकडे आकर्षित व्हावे, ह्या दृष्टिकोनातून किंवा त्यातनं पर्यटन उभं राहणार आहे, तर त्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर प्लीज एकदा रिपीट करा.
त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी आहे, कारण गड सर करताना आम्हाला पण वाटलं होतं की आम्ही सर करू शकणार नाही, परंतु त्यांना बघितल्यावर आम्हाला प्रेरणा मिळाली आणि त्यामुळे आम्ही वरती येऊ शकलो.
प्रथम आपल्या जे तालुक्यात आहे गड किल्ल्यांसाठी ज्या स्थानिक लोक आहेत त्यांना प्रथम तुम्ही हातभार लावला पाहिजे. जे टेंट आहेत किंवा इतर सुविधा आहेत त्याचा पुरेपूर लोकांनी फायदा घेतला पाहिजे. कारण मी एक काही घटना सांगू शकतो. जर आपण टेंटमध्ये वापरलं तर कोणत्याही प्रकारची भीती नसते. उदाहरणार्थ मी अलंग मलंग कुलंग या किल्ल्यावर गेलो होतो, तर अक्षरशः सापांचा सापांनी सापांनी येऊन पिल्लं काढले होते. त्या त्या एरियामध्ये आम्ही मुक्काम केला होता. पण काही न काही तासानंतर अकोलेच तालुक्यातले काही पर्यटक लोक आले होते, त्यांनी काय केलं, टेंट आम्हाला दिलं. मला म्हणे सर तुम्ही यांच्यात झोपा म्हणे. मग वाटत जागा होत नसेल तर प्लीज म्हणे तुम्ही आपण एकत्र कसं तरी ऍडजस्ट करून झोपू. आणि जो स्थानिकांना जे आमचे आदिवासी बांधव आहेत अकोले तालुक्यातील, त्यांना रोजगार म्हणून तुम्ही त्यांची मदत घ्या. आमची लोक खूप चांगली आहेत, तुम्ही फक्त त्यांना व्यवस्थित तुम्ही जे बोला, व्यवस्थित करा, तुम्हाला सर्व काही ते करू शकतात. आणि पहिली दुसरी गोष्ट, या गड किल्ल्यावर येताना जी दळणवळण आमची जी सुविधा आहे ती थोड्या काही प्रमाणात बरी आहे आता, पण मला अजून असं वाटतंय का अजून चांगली व्यवस्था भेटावी जेणेकरून पर्यटकांची संख्या खूप वाढेल.
ते क्लासमेट आहे, त्यांच्यातली जिद्द पाहून आज मला खूप अभिमान वाटतो. त्यांच्या शंभराव्या गड किल्ल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
आज केशव भांगरे सर आमचे मित्र आणि एक उत्कृष्ट गिर्या गिर्यारोहक म्हणून हं, आज त्यांची भेट झाली. आज त्यांचा शंभरावा गड त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे सर केला आणि इथून मागचे त्यांचे अनुभव सुद्धा आम्हाला सांगितले. यावरून आम्हाला सुद्धा समजलं का गिर्यारोहण करायच्या वेळेस काय काय काळजी घ्यायला पाहिजे, काय काय उपाययोजना करायला पाहिजे, त्या गडाची माहिती घ्यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी काय काय उपाययोजना आहेत ते सगळं सांगितलं त्याबद्दल. आणि एवढं म्हणजे हँडिकॅप असून सुद्धा त्यांची एवढी प्रखर इच्छा आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता आम्हाला सुद्धा त्यांच्याकडून फार प्रेरणा मिळाली आणि आम्ही सुद्धा असं काही करू शकतो. आम्ही पण ठरवलं इथून पुढं तर सार्वजनिक सुट्टी असेल त्या दिवशी गिर्यारोहण करायचं आणि एवन भांगरे सरांना सुद्धा सोबत घ्यायचं. Okay, thank you.
शिक्षण विभागाचे सहकारी दिव्यांग गिर्यारोहक केशवजी भांगरे सर यांचा आज या सह्याद्रीतील गड किल्ल्यांचा शंभरावा गड सर करण्यासाठी निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या अकोला तालुक्यातील पाबरगडाची निवड केली, त्याबद्दल सर्वप्रथम या ठिकाणी जमलेल्या सर्व गिरीप्रेमींचं धन्यवाद व्यक्त करतो. केशव भांगरे सर हे एक फार जिद्दी माणूस आहे, कारण स्वतः दिव्यांग असतानाही की गड किल्ल्यांचं गिर्यारोहण करणं, त्यांचे जे काही त्या संदर्भातले अनुभव आहेत, त्यांनी सांगितलेले अनुभव हे निश्चितपणे गिर्यारोहकांसाठी प्रेरणादायी असेल. आणि हे जे नवीन गिर्यारोहक जे विद्यार्थी निर्माण झालेले आहेत, या विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन आणि गिर्यारोहणातून आपण आपलं आयुष्य कशा प्रकारे उज्ज्वल करता येईल, भांगरे सरांनी जसं गिर्यारोहण करून शंभर गड पूर्ण केलेले आहेत, आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया की त्यांच्या आयुष्याची शताब्दी सुद्धा अशाच प्रकारे एक आनंदाची आणि उत्सवाची निश्चितपणे होईल. अशाच प्रकारचं मार्गदर्शन त्यांचं नेहमी आम्हाला लाभ लाभो अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.